धनगर समाजाला आदिवासींचे आरक्षण, धनगर प्रमाणपत्र रद्द, शिंदे समितीचा अहवाल सादर. मुंबई. धनगर आरक्षणासंदर्भात नेमलेल्या सुधाकर शिंदे समितीने 7 राज्यांतील आरक्षण प्रक्रियेचा अभ्यास अहवाल राज्य शासनाला सोमवारी सुपूर्द केला. धनगर समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षण देण्यासाठी सरकारवर दबाव वाढला आहे. दुसऱ्या बाजूला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जारी झालेले धनगर प्रमाणपत्रे आदिवासी विभागाच्या जात पडताळणी समितीने रद्द केली आहेत. या पार्श्वभूमीवर सकल धनगर समाजाचे शेकडो कार्यकर्ते उद्या होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या ठिकाणी आदिवासी आरक्षणाच्या मागणीसाठी धडकणार आहेत. भारतीय महसूल सेवेतील अधिकारी सुधाकर शिंदे यांनी इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या सचिव वनिता वेद सिंगल यांच्याकडे अभ्यास अहवाल सादर केला. अनुसूचित यादीत समावेश नसलेल्या जातींना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र किंवा इतर लाभ देताना इतर राज्यांनी कोणती प्रक्रिया अवलंबली याचा अभ्यास या अहवालात आहे. महायुती सरकारने सप्टेंबरमध्ये त्यासंदर्भात शिंदे समिती नेमली होती. समितीने 7 राज्यांचे दौरा करून अभ्यास अहवाल तयार केला आहे. समितीमधील काही सदस्यांना पूर्वीच वैयक्तिक अहवाल शासनाला सुपूर्द केला आहेत. औरंगाबाद जिल्ह्यात खिल्लारी कुटुंबातील 6 सदस्यांना धनगर जमातीचे प्रमाणपत्र मिळाले. आदिवासी आमदारांचा इशारा. शासन निर्णय काढून धनगर समाजाला आदिवासींचे आरक्षण देऊ असे लिखित आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 15 दिवसांपूर्वी दिले होते. त्याची पूर्तता आचारसंहिता लागण्यापूर्वी करावी अशी धनगर समाजाची मागणी आहे. धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीत समावेश करण्याच्या दृष्टीने महायुती सरकारने पावले टाकली आहेत. यामुळे आदिवासी समाजात त्यांची संतप्त प्रतिक्रिया उमटली आहे. महायुती सरकारने आचारसंहिता लागू होण्यापूर्वी धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करण्याचा निर्णय घेतल्यास त्याची किंमत महायुतीला चुकवावी लागेल असा इशारा आदिवासी आमदारांनी दिला आहे.